हाय हॅलो, मी प्रतीक्षा तुम्हा सर्वांचे प्रसंग वर्ल्डमध्ये स्वागत करते. तर आज थोडंसं फ्री झालेलं आहे, पण आता कसं होतं, पण आता व्हेज म्हटलं तर मग टिफिनला काय, संध्याकाळी काय, असं होतंच की विचार खूप करायला लागतो. आणि मला तर खूप प्रश्न पडतात की भाजीला काय करायचं. तर मग आज ठरवलं की पारंपरिक पद्धतीची काहीतरी रेसिपी करूया आणि ती तुमच्यासोबत शेअर करेन. ॲक्च्युली ती रेसिपी जी आहे ती आईंनी सांगितलेली आहे, म्हणजे सासू आईंनी मला शिकवलेली आहे. त्या आलेल्या होत्या लास्ट इयरला इथे, तर त्यांनी केलेली होती ती, तर मला एवढी आवडली की खूप आवडली. तर मग मी आता ती रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते आहे. तर I hope तुम्हाला ही रेसिपी आवडेल आणि आवडली तर नक्की लाईक करा.
रेसिपीसाठीचं लागणारं साहित्य म्हणजे बेसन पीठ, हिरवी मिरची, त्याच्यानंतर लसूण खोबरं, कढीपत्ता आणि जिरे मोहरी. तर इथे बघा, सगळ्यात प्रथम आपल्याला वडी करण्यासाठी जे काही तयार करून घ्यायचं आहे ते मी आता इथे तयार करून घेत आहे. तर फोडणी देताना जिरे मोहरी, कढीपत्ता आणि लसूण खोबरं टाकायचं आहे आणि आपण जी काही बारीक हिरवी मिरची करून घेतलेली आहे मिक्सरमध्ये ती टाकायची आहे. मीठ चवीनुसार टाकायचं आहे, थोडीशी हळद टाकायची आहे आणि ती छान पद्धतीने थोडा वेळ फ्राय करायची आहे. एक 5 मिनटं चांगल्या पद्धतीने अशी परतून घ्यायची आहे. त्यालाही थोडंसं तेल चांगलं सुटतं आणि मग चांगलं परतून घेतल्यानंतर त्याच्यात पाणी ओतून द्यायचं आहे आणि मग पाणी ओतल्यानंतर चांगली त्याला उकळी येईपर्यंत चांगलं ते उकळून घ्यायचं आहे. उकळून आल्यानंतर मग आपल्याला जे काही करायचं आहे ते बेसन पीठ जे आपण घेतलेलं आहे ते मस्त मी चाळून वगैरे घेतलेलं आहे. तर चाळून घ्या किंवा बारीक चांगलं असेल तर नाही चाळलं तरी चालेल, पण मी हे घरचं बेसन पीठ आहे त्याच्यामुळे मग ते चांगल्या पद्धतीने चाळून घेतलेलं आहे. आपण बघा जेव्हा पिठलं करतो त्यावेळीसुद्धा अशा ट्रिक अशा पद्धतीने सुद्धा केलं जातं. तर असं थोडं थोडं हाताने सोडवत जायचं आहे बेसन पीठ आणि ते चांगलं हलवून घ्यायचं आहे. गाठी वगैरे थोड्याफार होतात, पण त्यात फेटलं की त्या गाठीसुद्धा जातात. तर मग बघा मी इथे जसं टाकते आहे तसं टाकायचं आहे आणि दुसऱ्या हाताने चांगलं पटपट ते हलवून घ्यायचं. आणि उकळी आलेली असते त्याच्यामुळे पीठ उडण्याची वगैरे शक्यता असते, पण काही नाही, थोडंसं फुकायचंसुद्धा, तर मग काही उडलं जात नाही पीठ जास्त. काही वेळा मी जेव्हा पिठलं करते तेव्हा अशा पद्धतीने करते. आणि दुसरी टीप म्हणजे किंवा दुसरी पद्धत जर आपण म्हणालं तर मग बाऊलमध्ये पाणी घ्यायचं आणि त्याच्यात ते पीठ मिक्स करायचं आणि उकळी आल्यानंतर मग ते ओतून घ्यायचं, मग त्याने गाठी होत नाहीत. पण अशा पद्धतीने केलं पिठलं तर थोड्याफार गाठी होतात आणि ही पण ह्या पद्धतीने केलं तर अगदी छानच चव लागते. तर इथे जे मी काही बनवणार आहे ती म्हणजे आपली थापीवडी आणि त्यासोबत आमटी रस्सा अशा हा मी आज मेनू बनवणार आहे. तर बघा, आपल्याला जेवढं आपण पाणी ओतलेलं आहे तर ते त्याच्यात जेवढं मावेल ह्या पद्धतीने आपण थोडं थोडं बेसन पीठ टाकत जायचं आहे आणि चांगलं ते परतून घ्यायचं आहे. म्हणजे बघा, आता इथे मी बऱ्यापैकी एक ते 2 वाट्या तरी मला बेसन पीठ लागलेलं आहे. अशा पद्धतीने मी ते टाकून घेतलेलं आहे आणि थोडंफार घट्ट झालं आपलं मिश्रण की मग ते स्टॉप करायचं पीठ टाकायचं आणि मग ते थोडंसं त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि ते थोड्या वेळेसाठी शिजवून घ्यायचं. म्हणजे आपल्याला जी काही थापीवडी बनवायची आहे त्याचं मिश्रण असं घट्ट पद्धतीने झालेलं असतं आणि शिजवून घेतल्यामुळे असं कच्चं वगैरे काही लागत नाही आणि आपली थापीवडी मस्त होते. थापीवडीचं जे काही मिश्रण आहे ते तर करून घेतलेलं आहे. ते थोडंसं थंड होण्या अगोदरच आपल्याला ही तयारी करावी लागते. गरम गरम आपल्याला वड्या कराव्या लागतात, अदरवाईज ते बनत नाही. मग मी ते पोळपाटवरती तेल लावून घेतलेलं आहे आणि तुम्ही बघू शकताय अगदी गरम गरम हे मिश्रण जे काही आपण थापीवडीसाठीचं केलेलं आहे तर ते टाकून घेत आहे पोळपाटवरती. आणि ते ओतून घेतल्यानंतर तुम्हाला जर हाताने जर थापता येत असेल तर तुम्ही हाताने थापायचं, अदरवाईज तुम्ही जे काही आपलं फुलपात्र आहे, वाटी आहे त्याला तेल लावायचं खालच्या साईडला आणि त्याने थापून घ्यायची पूर्ण ही वडी. तर इथे बघा, मी पटकन हाताने असं थापून घेत आहे. हाताला देखील थोडंसं तेल लावायचं जेणेकरून हातालाही चिकटत नाही ते. आणि मस्तपैकी असं अशा पद्धतीने थोडं थोडं करत असं सगळीकडे पसरून घ्यायचं आहे आणि थापून घ्यायची आहे वडी. पुण्यातसुद्धा एक मासवडी हा प्रकार आहे जो की त्यालासुद्धा त्या मासवडी करतानासुद्धा गरम गरम अशी ती त्याला माशाचा आकार द्यावा लागतो, ती थोडी वेगळी आहे. तर त्याच पद्धतीने इथे सुद्धा आपल्याला थोडंसं गरमच असताना सगळं ते थापून घ्यायचं आहे मिश्रण. तर इथे बघू शकताय मस्तपैकी सगळीकडे मी हे करून घेतलेलं आहे, थापून घेतलेलं आहे. आणि आता त्याच्यावरती जे काही टाकायचं आहे ते सांगते. जे ही थापीवडी करताना हिरवी मिरची वाटून घातलेली असते, त्याच्यामुळं अगदी झणझणीत अशी ही वडी लागते आणि खूप टेस्टी होते. इथे बघा, खोबऱ्याचा जो काही किस आहे तो असा वरून सगळीकडे पसरवायचा आहे. तुम्ही ओले खोबरे किंवा सुके खोबरेही वापरू शकता. तर मी इथे सुक्या खोबऱ्याचा किस वापरलेला आहे. तो सगळीकडे असा चांगल्या पद्धतीने पसरून घ्यायचा. खोबऱ्याचा किस पसरून घेतल्यानंतर हिरवी जी काय आपण बारीक चिरलेली कोथिंबीर आहे तीसुद्धा सगळीकडे अशी पसरून घ्यायची आहे आणि मग त्याच्या वड्या थोड्या थोड्या पाडून घ्यायच्या आहेत. वड्या पाडताना शक्यतो मोठ्या पाडून घ्यायच्या आणि मी इथे उलटणीच्या साह्यानेच वड्या पाडून घेत आहे, जेणेकरून मग ते जास्त चिटकतही नाही.
तर इथे पाहू शकता आपली थापीवडी तयार झालेली आहे आणि आता आपल्याला तयारी करायची आहे ती म्हणजे आमटी, म्हणजे रस्सा त्याच्यासोबत लागणारा. आणि सगळ्या वड्या ठेवून झाल्यानंतर हा जो काही थोडासा चुरा राहिलेला आहे तर तोसुद्धा लागणार आहे. सांगते मी त्याचं काय करायचं. तर तोसुद्धा व्यवस्थित सगळं काढून घेत आहे. आणि इथे बघू शकताय किती छान पद्धतीने छान अशा थापीवडी तयार झालेल्या आहेत, अगदी झणझणीत आणि चमचमीत. आता आमटी करून घेण्यासाठी सुद्धा तेल गरम चांगले करून घेतलेले आहे आणि जिरे, मोहरी, कढीपत्ता, थोडंसं लसूण खोबरं याचीसुद्धा फोडणी टाकून घेत आहे. आता हे जे काही मिश्रण आहे ते सुद्धा चांगल्या पद्धतीने परतून घ्यायचे आहे. आमटी करताना आता मी लाल तिखटाचा वापर करणार आहे, कारण की हिरवी मिरची आपण वडीमध्ये वापरलेली आहे, त्याच्यामुळे मी रस्सा करताना लाल तिखट वापरत आहे. तर इथे बघा लाल तिखट टाकलेलं आहे. त्याच्यानंतर आपलं जे काही काळा मसाला आहे तो थोडासा टाकायचा आहे. आणि इथेच बघा मी वाटीमध्ये जे काही राहिलेलं होतं आपले मगाशी वडीचा जो काही चुरा होता तो थोडासा पाणी टाकून असं त्याचं मिश्रण केलेलं आहे आणि ते सुद्धा टाकलेलं आहे. तर त्याने काय होतं, थोडीशी आमटीला वेगळी चव येते आणि त्याच्यातला अर्क जो आहे तोही उतरला जातो आमटीमध्ये आणि थोडीशी घट्ट होते आमटी. आता हे जे काही मिश्रण आहे ते तुम्ही एक 5 ते 10 मिनटासाठी चांगल्या प्रकारे परतायचं आहे आणि त्याच्यामध्ये चवीनुसार जे काही मीठ वगैरे आहे ते टाकून घ्यायचं आहे आणि पाणी ओतायचं आहे. तुम्हाला जेवढ्या क्वांटिटीमध्ये आमटी बनवायची आहे तेवढ्या क्वांटिटीमध्येच म्हणजे त्याच्याच अंदाजाने तुम्ही मीठ आणि तिखट या सगळ्या गोष्टी टाकायच्या आहेत. इथे मी थोडी जरा जास्त आमटी बनवत आहे, म्हणजे जो काही रस्सा लागणार आहे तो जास्त बनवत आहे. जे पाणी टाकून झाल्यानंतर अगदी मीडियम गॅसवरती उकळी येऊन द्यायची आहे. तर इथे आपली आमटीसुद्धा तयार झालेली आहे. थापीवडी आणि आमटी तयार झालेली आहे आणि आता तयारी करते ती म्हणजे भाकरीची. भाकरी, आमटी आणि वडी असं जर म्हटलं तर कॉम्बिनेशन एकदम भारी होतं आणि गावाकडचा फील येतो. भाकरी शक्यतो आमच्याकडे संध्याकाळी भाकरीच बनवली जाते, कारण की सकाळी चपाती ही डब्याला बनवावीच लागते, पण कंपल्सरी संध्याकाळी एक टाईम तरी आमच्याकडे भाकरी बनतेच. म्हणजे भाकरीशिवाय आम्हाला जेवणच जात नाही, जरी सिटीत राहत असलो तरीसुद्धा कंपल्सरी संध्याकाळी भाकरी लागते. तर इथे मी बाजरीची भाकरी करून घेत आहे. आणि आज तर ही रेसिपी करते म्हटल्यावरती भाकरी तर गरजेचीच आहे. मी तर म्हणेल की ही जर तुम्ही रेसिपी करणार असाल तर त्याच्यासोबत नक्की भाकरी करा, भाकरीचीसुद्धा टेस्ट घेऊन बघा. आणि चपातीही तुम्ही जर खात म्हणजे भाकरी जर खात नसाल तर चपातीसोबतसुद्धा टेस्ट बघा. पण जास्तीत जास्त ही जी रेसिपी आहे ती भाकरीसोबतच खाल्ली तर त्याची चव आहे ती काहीतरी वेगळीच लागते. सो मी तर हेच सजेस्ट करेन की तुम्ही भाकरीसोबतच ही खावा म्हणून. भाकरी टाकताना तवा गरम झालेला आहे की नाही हे नेहमी चेक करायचं, म्हणजे भाकरी ही चांगल्या पद्धतीने भाजली जाते. तर बऱ्यापैकी मी तवा भरून ही भाकरी केलेली आहे. एक अंदाज म्हणजे एक भाकरी आणि एक माणूस अशा पद्धतीने, म्हणून मग मोठी भाकरी शक्यतो मी मोठीच भाकरी टाकत असते. तर इथे बघा भाकरी तयार झालेली आहे आणि पाणी लावून घेताना मात्र मी सगळीकडे पहिल्यांदा कडेने लावून घेते आणि मग मध्ये लावून घेते, जेणेकरून मग जास्त भाजतही नाही आणि आपल्याला पाणी लावताना असं गरम झालेलं असंही वाटत नाही. भाकरी पलटली की अशा पद्धतीने बघा थोडीशा मी कडा दाबून घेत आहे, कारण की काय होतं मग त्या कडासुद्धा चांगल्या पद्धतीने भाजले जातात. अदरवाईज जर ती अशी वरती राहिली भाकरी तर मग त्या कड्या व्यवस्थित भाजल्या नाही जात, म्हणून मग उलटण्याच्या साहाय्याने कडा थोड्याशा दाबून घ्यायच्या, जेणेकरून कड्यालासुद्धा भाकरी चांगल्या पद्धतीने भाजते.
तर इथे बघा भाकरीसुद्धा तयार झालेली आहे आणि भाकरी भाजल्यानंतर असे पापुद्रे सुटले तर अगदी भाकरी छान जमली असं आजी नेहमी म्हणते. भाकरीला जर अशा पद्धतीने पापुद्रा सुटला, पापुद्रा आला तर भाकरी जमली म्हणे बरं का. असो, तर अगदी थोडक्यात ही रेसिपी झालेली आहे, फार वेळ लागत नाही. तुम्ही एकदा ही रेसिपी करून बघा. तर मस्त असं मी ताट तयार केलेलं आहे, थापीवडी, आमटी रस्सा आणि भाकरी. आणि ज्यांना ही रेसिपी माहीत नाही आहे त्यांना सांगते बरं का की कशा पद्धतीने खायची. तर हे बघा, मस्त अशा रसामध्ये एक एक वडी टाकायची आणि ती मस्त चुरून भाकरीसोबत खायची, कमाल लागते. I hope तुम्हाला ही रेसिपी आवडेल आणि एकदा नक्की करून बघा, त्याची चव तुम्हाला कळेलच की कशी आहे ते. एकदम झणझणीत, तिखट, भारी अशी रेसिपी आहे. तर चला भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye, take care, be happy, stay happy. धन्यवाद.